समाज माध्यमावर वेगवेगळ्या प्रकारच्या रील्स बनवून भाईगिरी करणाऱ्यांवर मोठ्या प्रमाणात तरुणाईमध्ये फॅड निर्माण झाले. पोलीस दल अशा प्रकारे भाईगिरी करणाऱ्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या इसमांच्या कृत्यावर लक्ष ठेवून असतात. दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक भगत यांना पोलीस स्टेशनला हजर असताना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत असून त्यामध्ये एक इसम हातात एक धारदार चाकू घेऊन रील्स बनवून इंस्टाग्रामवर व्हायरल केला आहे. सदर इसम हा धारदार चाकू गुन्हेगारी कृत्य करण्याच्या दृष्टीने सतत सोबत बाळगून असतो असे खात्रीशीर माहिती पोलिसांना मिळाली. सदर इसम शेख गौस शेख करीम वय वर्ष पंचवीस, राहणार नागापूर रुपाळा, तालुका उमरखेड, जिल्हा yavatmal हा निष्पन्न करण्यात आलाय आणि तो उमरखेड शहरामध्ये हजर असल्याचं समजलंय. यावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास भगत सोबत परी पोलीस उपनिरीक्षक सागर इंगळे, पोलीस कॉन्स्टेबल टेंबरे तसेच दोन पंचांसमक्ष कार्यवाही कामी उमरखेड शहर येथे रवाना झाले. मिळालेल्या माहितीनुसार तो मिळून आलाय. त्याची ओळख पटवून त्याला त्याचं नाव गाव विचारलं असता त्याने त्याचं नाव रोख गौस शेख करीम वय वर्ष पंचवीस असं सांगितलं. पंचांसमक्ष त्याची झडती घेतली असता त्याच्याजवळ एक चाकू, लाल काळ्या रंगाची लाकडी मूठ असलेल्या, ज्याची लांबी टोकापासून मुठीपर्यंत, पात्याची लांबी चार इंच आणि मुठीची लांबी पाच इंच, पात्याची मध्यभागी रुंदी एक इंच, बटन दाबल्यावर चालू बंद होणारा जुना वापरता चाकू, किंमत अंदाजे दोनशे पन्नास रुपये, तसेच एक ओप्पो कंपनीचा आकाशी रंगाचा जुना वापरता मोबाईल, किंमत अंदाजे आठ हजार रुपये मिळून आले. त्याचे इंस्टाग्राम I D open करून अकाउंट चेक केलं असता त्यावर बरेच व्हिडिओ असून त्यापैकी एका व्हिडिओमध्ये चाकू का निशाणा, ए तुझे हम बताएंगे जिस दिन भी तेरा नाम और पता चल जाएगा ना मुखबिर उस दिन तय तीन सौ सात बनाएंगे उमरखेड शहर में अशा वर्णनाची रील्स मिळून आली आहे. यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच तरुणांनी गुन्हेगारी कृत्यांचे समर्थन करणारे, भाईगिरी करणारे आणि हातात घातक शस्त्र घेऊन समाजामध्ये भीती निर्माण करणारे रील्स बनवून समाज माध्यमावर प्रसारित करून समाजामध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये असं आवाहन पोलिसांतर्फे करण्यात येत आहे. याचं उल्लंघन करणाऱ्यांवर योग्य ती कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल.